जय मित्रांनो बघा चौदा जुलैपासून राज्यामध्ये वातावरण हे सक्रिय होत आहे आणि त्याचा सगळ्यात पहिला जो रडार असेल तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्र यामध्ये सांगली सोलापूर सातारा त्याचबरोबर धाराशिव जिल्हा हा पहिल्या दिवशी चौदा जुलैला प्रथम रडारवरती येतोय त्यानंतर परिस्थिती जी काय आहे ती हळूहळू मराठवाड्याकडे सरकणार आहे मराठवाड्याच्या बीड जिल्ह्यामध्ये लातूरमध्ये अंबाजोगाई केज धारू परिसरामध्ये चौदा आणि पंधराच्या रडारवरती बऱ्या पावसाचा अंदाज आहे त्यानंतर अहिल्या नगर परिसर सातारा ह्या देखील भाग बऱ्याच ठिकाणी हा पाऊस अग्र अग्रेसिव्ह असणार आहे रा त्यानंतर रात्री बेरात्रीपर्यंत पर्यंत हा मराठवाड्यातल्या जालना छत्रपती संभाजीनगर अशा अनेक भागांना तो सत्तर टक्क्याची व्याप्ती देण्याचा अंदाज आहे महाराष्ट्राची परभणीची जी काही परिस्थिती आहे ही देखील सुधारित जाणार आहे त्या अगोदर पहिले आपण हा सेटेलाईट इमेज थोडा समजून घेऊया आणि अंदाज सर्वांपर्यंत हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करूयात तर बघा सध्याची परिस्थिती आहे हे जे काही सॅटेलाइट इमेजेस दिसतोय सध्या आवाज जे काही आले आहे ते नाशिक क्षेत्र अहिलेदेवी नगर परिसरामध्ये आणि मराठवाड्यात कुठे मोठे काळेभोळ डग ह्या क्षणाला दिवस मावत आपल्याला पाहायला मिळालेत आजचा जो काही पाऊस आहे तो अमरावती मुळशी भागात बरा झाला आहे काही ठिकाणी याही भागात चांगला झालेला आहे आणि ह्या काही ठिकठिकाणी जसे की आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी सरी उतरताना पाहिल्या आहेत पण उद्याची जी काही कंडिशन आहे ती खूपच चांगल्या पद्धतीनं पोषक ठरणारी आहे आपण सॅटेलाईट इमेज तर पाहतोय पण सॅटेलाईट इमेजच्यानुसारसुद्धा आपल्याला काही भागांची नावे सुद्धा आज घ्यायची आहे आता हा शॉर्टकट व्हिडिओसाठी यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नावं आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जिल्ह्यानुसार जो काही आढावा आहे तो मागील व्हिडिओमध्येही आपण दिलेला आहे आज वेगळं काही अंदाज द्यायची गरज नव्हती पण तरी सुद्धा बरेचसे शेतकरी चिंतेमध्ये आहे त्यामुळे आणखी आपण सविस्तर सांगण्याचा सा प्रयत्न करूयात तर बघा जे काही जिल्ह्यांची आणि तालुक्यांची नावं घेईन ते लक्षपूर्वक आहे का म्हणजे कमेंटमध्ये तुम्हाला परत परत सांगायचं काम पडणार नाहीये आता ही जी काही बीडची परिस्थिती आहे उद्याचा जो काही पाऊस असणार आहे त्यानंतर ह्या भागामध्ये मोजक्या ठिकाणी बीडच्या ह्या भागाची परिस्थिती सुधारणार आहे त्याचबरोबर पंढरपूर मोहोळ हे देखील भाग जे आहे हे देखील उद्याच्या परिस्थितीत सुधारतील पण उद्या सोलापूर मोहोळ परिसर असेल साऊथ सोलापूर असेल अक्कलकोट भाग असेल हा पंधराच्याही तारखेच्या रड्यावरती आहे चौदा जुलैच्याही रडावरती आहे काही ठिकाणी त्यानंतर हा जो काही लातूर पट्टा आहे निलंगा पट्टा हा सुद्धा याच्यामध्ये आहे शिरूर अंतपाल वगैरे भाग या भागांना जोपास चाकूर अहमदपूर आणि जळकोट जो काही परिसर आहे या भागांना पुढील तीन ते चार दिवस रोज भाग बदलत पाऊस असणार आहे मॅप उलटा दिसतोय म्हणताय का चालेल मॅपचं चा तर बघूच नाही का आता कॅमेरा पण सेटअप केलेला आहे मी तोंडाने सांगतो तुम्ही फक्त ऐका कारण की हा मोबाईलचा इश्यू आहे ठीक आहे तर त्यानंतर कळम वगैरे जो काही भाग आहे हा देखील भाग धाराशिव जिल्ह्याचा हा देखील भाग उद्या कव्हर होईल चौदा जुलैला बऱ्याच ठिकाणी बीड वणवणी गेवराई पट्टा सिरूर कासार हा देखील भाग पंधरा तारखेच्या रडारवरती आहे एकंदरीत मी एक ग्रीन लाईन तयार करतो म्हणजे तुम्हाला कलर वगैरे सगळं समजून जाईल हा जो काही बीड माजलगाव पट्टा जो आहे नगर शिरूर सासवड बारामती पंढरपूर एरिया वाई आ, हे जे काही भाग आहे हे भाग जे आहे चौदा जुलैच्या आसपास बऱ्याच ठिकाणी ते दमदार हजेरी लागणार आहे आणि नांदेड पर्यंत ही कवरिंग होत जाणार आहे पण चौदा जुलै जे आहे मॅप उलटाच आहे का मंद पण ठीक आहे मॅपकडे लक्ष देऊ नका मी जे काही सांगतो त्याकडे लक्ष द्या मॅपकडे आपण बघूच नाहीये कारण की मॅपची जी काही सेटिंग आहे ती उलटी झालेली आहे तर बघा परत येतो परत या भाग मुद्द्यावरती जो काही चौदा जुलैचा पाऊस आहे चौदा जुलैचा तर तो, तो पाऊस माल शिरस पंढरपूर सांगोले या भागाकडे आहे साऊथ परत बीड जिल्ह्यामध्ये जो काही बीडचा हा का दक्षिणेकडील भाग आहे वाशी कळम वगैरे ओसमा धाराशिवपट्टा या भागाकडे देखील ही कंडिशन सक्रिय उडा आहे थोडाफार पैठण तालुक्यात गंगापूर तालुक्यात देखील आगमन उद्या चौदा जुलैला होऊ शकतं त्यानंतर दक्षिणेकडील भाग दौंड परिसरात सुद्धा आगमन होऊ शकतं त्याबरोबर साताराची जी काही पोलादपूर माढा सातारा पाटण हे देखील परिसर आहे कराड कोळीगाव हा देखील भाग आहे आटपाडीमध्ये सुद्धा उद्या काही ठिकाणी हा पाऊस असेल तासगाव सांगली मिरज हा देखील भाग आहे जत कवठे महाका हा देखील भाग चौदा जुलैच्या होती आहे त्यानंतर कंडिशन जे आहे मराठवाड्याची उर्वरित भागांची परभणी पालम आता परभणीला उद्या सुद्धा पाऊस आहे काही ठिकाणी चौदा जुलैचा जो काही पाऊस असेल ना तो परभणीच्या सुद्धा रडावरती येणार आहे त्यानंतर परभणी मानवत सेलू जिंतूर पाथरी सोनपेठचा बराचसा भाग असेल म्हणजे पन्नास टक्के भाग पंधरा जुलैला असणार आहे गंगाखेड सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे अंबाजोगाई केज हा पंधरा जुलैला अंबाजोगाई केज हा भाग पंधरा जुलैला सत्तर टक्के कवर होईल आणि त्यानंतर यांची परिस्थिती ऐंशी ते नव्वद टक्केची जी, जी सहर, आहे ती अठरा एकोणीसच्या कव्हरेज एरियामध्ये असेल म्हणजे एवढी कंडिशन जी आहे अंबाजोगाईची आहे पण हा जो काही लातूरचा हा कव्हरेज एरिया आहे निलंगासह जळकोट वगैरे उदगीर शिरो अंतपाल देवणी परिसर रेणापूर सुद्धा त्यामध्ये अटॅचमेंट आहे औसा सुद्धा आहे म्हणजे एकंदरीत सर्व तालुक्या आले यांना पंधरा जुलैपासून ते वीस एकवीस तारखेपर्यंत यांची सगळे भाग कव्हर होऊन जातील पण पंधरा जुलैला यांची चिंता मिटून जाईल बऱ्याचशा ठिकाणची म्हणजे या कव्हरेज एरियामध्ये लो प्रेशर जी सिस्टम आहे ही खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते आणि यामुळेच इथे पाऊस थांबण्याचे चान्सेस जे आहेत मला वाटतं यांना तीस जूनला देखील असं झालं होतं बऱ्याच भागांमध्ये ती कवरिंग पुन्हा इथे पाहायला मिळते आता हा काही घनसावंगी आंबडचा जो काही पट्टा आहे मॅप थोडा वरती गेलाय हा जो काही पट्टा आहे तर ह्या घनसावंगी आंबड पट्ट्याला सुद्धा पंधरा जुलैचा आहे म्हणजे एकंदरीत हा भाग देखील महाराष्ट्राच्या रडावरती घनसावंगी परतूर मंठा राजा हा उत्तरेकडील भाग आहे बदनापूर भोकरदन आता इथे चार भाग पडणार आहेत हा बुलढाण्याच्या वरतीच कन्नड सिल्लोड जो भाग आहे पोलंबरी पट्टा आहे आणि भोकर्दन आहे इथे काही ठिकाणी मुसळधार पावसाचा रडार देखील बनू शकतो आता ह्या भागांची पुन्हा नाव घेत नाही इथे जोरदार ते चांगल्या पद्धतीने पाऊस पंधरा तारखेचा आहे पण इथे व्याप्ती खूप कमी आहे त्यानंतर कन्नड सिल्लोड आहे वैजापूर देखील आहे श्रीरामपूर देखील आहे राहुरी पंधरा जुलैच्या रडारती आहे राहुरी हे जे काही भाग पंधरा जुलैच्या रड्यावरती येतात जुन्नर अकोला आहे आणि जे काही कदरलेले भाग आहे त्यांच्याकडे एकदा यांची माहिती देऊन मोकळ होतो हा जो काही पट्टा आहे हा जवळपास मावळ मुळशी रोहात मांगळा परिसर कलापूर परिसर कर्जत परिसर हे जे काही भाग आहे इकडे हे जोरदार ते अति जोरदार पंधरा जुलैच्या रडावरती येतात आता उर्वरित भाग म्हणजे नांदेड पट्टा बघूया नांदेड हा पट्टा पंधरा जुलैच्या रडावरती आहे हिंगोली बऱ्याच ठिकाणी पण हिंगोलीची वाप्ती कमी आहे वाप्ती पंधरा ची सॉरी परभणीच्या सर्व तालुक्यांची बरी आहे बीड मात्र एक नंबरला राहणार आहे बीड जिल्हा त्यानंतर पुणे जिल्हा एक नंबरला राहणार आहे सांगली सोलापूरचं उस धाराशिवचं जे काही संकट आहे ह्या तीनच दिवसात मिटून जाईल म्हणजे चौदा पंधरा आणि सोळाला यांची उकामन तारीख सोळा असणार आहे मात्र खनखन जी राहील ती जालन्याची राहील छत्रपती संभाजी नगरची राहील परभणीची सुद्धा थोडीफार खुनकुन राहणार आहे कारण की ह्या तीन जिल्ह्यांची व्याप्ती सत्तर टक्के आहे आ, सांगली सोलापूरची व्याप्ती नव्वद टक्के आहे म्हणजे जे बुलढाण्यात झाले ते आता सांगलीमध्ये होण्याचे चान्सेस आहेत एकंदरीत कंडिशन अशा पद्धतीचे आहे आता उद्या थोड्या या भागांकडे अकोला वगैरे भाग उद्या बाळापूर मूर्तिजापूर हा भाग आजी है, उद्या ही आहे अमरावती मुळशीच्या आजही झाला उद्याही आहे नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया इथे भाग बदलत पाऊस पण यांचा पाऊस जो आहे तो एकवीस तारखेनंतर चांगला राहील मधल्या काळामध्ये सोडत घेत सोडत असे राहील आता थोडं धुळ्याच्या बाबतीत बघूयात धुळ्याचा रडार जो आहे काही भाग चांगला आहे धुळे तालुका काही भाग बरा आहे पण बऱ्याचशा भागांना दुष्काळजन्य परिस्थिती आजही पाहायला मिळते दहा बारागाव दहा बारागाव सुटण्याची सिस्टम या भागामध्ये चालू आहे जळगावची उत्तरेकडील बाजू चांगली आणि नेहमी देखील जाणार आहे बोधवड परिसराला नेहमी बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस होतो इथं पुन्हा होणार आहे कारण की इथे एल पी बनायला सोपं आहे म्हणजे गरमीची लेवल वाढून पाऊस पडण्याचं प्रमाण ह्या बोधवड भागामध्ये जास्त आहे आता नाशिक देवळा मालेगाव नांदगाव आणि येवला हा देखील परिसर आहे पण नांदगाव हा पट्टा चाळीसगावच्या आसपासचा पट्टा हा देखील पट्टा पावसाच्या रडार खूप कमी आहे इथे स्थानिक वातावरणाचा पाऊस याच पंधरा जुलैला होणार आहे एकंदरीत सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर ही कंडिशन अशा प्रकारे आहे आता जे काही नवीन आले असतील त्यांचे प्रश्न आता दिसणार नाहीत पण अजून हे आपण जे काही आपल्याकडून सांगता सांगता राहिले ते देखील पाहूयात तत्पूर्वी मी दोन मिनटं मॉडेल चेक करून घेतो तर उद्या छत्रपती संभाजीनगर तर आहेच चंद्रपूर वगैरे भागात मेघळजणीचा पाऊस होणार आहे आ, सोलापूर एक नंबरचा पाऊस असणार आहे बीड जिल्हा देखील उद्यापासून सुरुवात होते आणि मंगळवार मात्र बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसाची हजेरी आहे त्यामध्ये नांदेड वगैरे भागांचाही समावेश आहे बीड जिल्हा एकेला आहे धारूर पट्टा परळी देखील आहे शिरूर कासार आष्टीपाट आहे मात्र हे जो काही भाग आहे सिंगम संगमनेर कोपरगाव राहता पाळणे शिरूर दौंड बारामती ह्या परिसरातल्या उभ्या पट्ट्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील पातळी नेवसा कर्जत जामखेड हा बारा राहील इथेही सत्तर टक्केच्या आसपास किंवा साठ टक्केच्या आसपास ही व्याप्ती आहे व्याप्तीचं प्रमाण फक्त दक्षिण महाराष्ट्राला हे दोन दिवसामध्ये बरं राहील एकंदरीत कंडिशन अशी आहे घाट नांदूर परिसर कसा राहील घाट नांदूर परिसर रामाळीत आंबेडसर पंधरा तारीख दिल्ली आहे पण उद्यापासून आजूबाजूला पावसाला सुरुवात होईल चौदा जूनला त्यानंतर कृष्णनगर सर आहे धारूरकर पुसदचा उतरेला कसा राहील तुमच्याकडे मोजक्या पावसाचं आगमन होत राहणार आहे काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी बरे पुसट डिग्रेजला कामं करता येईल काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी चांगला अशी कंडिशन आहे गणसावंगी आंबड त्याला पंधरा तारीख आहे पण सगळेच गावं तो कवर करणार नाहीये ना ना पण गणसावंगीच्या बऱ्याचशा गावांना वीस तारखेच्या आसपासपर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आंबडची सुद्धा पंधरा तारीख दिलेली आहे पंधरा तारखेला बरंचसं कव्हर तो करणार आहे संध्याकाळच्या वेळेला ही लिअर येत राहील आणि चौदापासून म्हणजे उद्याच्या तारखेपासून दिवस मावता पावसाला ठिकठिकाणी सुरुवात होणार आहे सोनपेठ देखील थोडाफार चौदा तारखेला बऱ्याचशा भागांना कव्हर करेल पण पन पंधरापासून पासून तुमची ही व्याप्ती सुरू होती आहे जालना नेर देखील भाग आहे त्यामध्ये नेवास हा सर्व दूर नाही आहे मी पहिलेही सांगतो सर्वदूर हा पाऊस कुठेच होणार आहे सत्तर टक्क्याची व्याप्ती आहे सत्तर टक्क्याच्या व्याप्तीमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार हा पाऊस होणार आहे व्याप्तीच्या बाबतीत फक्त जो काय आपण दक्षिण महाराष्ट्र सांगतोय धाराशिव सोलापूर हा सातारा परिसर सांगली परिसर हा बऱ्याच ठिकाणी आहे आणि सगळ्यात जास्त बिकट परिस्थिती म्हणलं इकडे तर आहेच आहे पण ह्या भागांची जास्त आहे इथे तो गर्मीची लेवल आता वारे इथे आहेत थोडंफार भुरबुर देखील इथे होत आहेत पण इथे व्याप्ती मात्र बऱ्यापैकी राहणार आहे चौदा आणि पंधराला चौदापेक्षा पंधराला जास्त राहिली आणि त्यामुळेच हा पाऊस इकडे जालनाकडे हिंगोलीकडे सरकत जातोय आणि परभणी नांदेडचा भाग बारा घेतोय हिंगोली आहे आता थोडं पूर्व विदर्भाचा जर विचार केला हा चंद्रपूरचा जो काही भाग आहे संध्यावाडी सावळी चिमूर वगैरे इथे मुसळधार ते मेघ योजनेसह पावसाचा कारण इकडा जो काही ढगांचा उरलेला भाग जो असतो तो ह्या भागापर्यंत पर्यंत संध्याकाळी टिकून राहतो ठीक आहे नांदेडपट्टा बरा आहे मंगळवारची तारीख सगळ्यात जबरदस्त राहणार आहे ठिकठिकाणी पाऊस हा मंगळवारी सुरू होईल आणि उद्या उद्या सांगली दक्षिण भाग हा खूप चांगला आहे बीड नेवासा हा देखील भाग आहे अरे काही कर्नाटकचे पण शेतकरी आपल्या भागामध्ये आलेले आहेत तर कर्नाटकचं जे काही संकट आहे हे तीन दिवसातच मिटून जाईल कारण की कर्नाटक साठी पावसाची पोष पोषक स्थिती जी आहे प्रत्येक तालुक्यामध्ये एक्क्याण्णव एक्क्याण्णव टक्केचा हा पाऊस सक्रिय होणार आहे इथे गरमीची लेवल देखील राहणार ला आहे गेवराईला उद्यापासून चौदा जुलैला सक्रिय होते दिवस मावता सक्रिय होईल काही काही ठिकाणी पडेल पण पंधराला तुमचा भाग दोन दिवस पावसाच्या रडावरती येतोय आता सोळा सतरा अठरा सांगितली जाते ही भाग बदलतची आहे अशाच प्रकारे राहील पण थोडा कमी कुठे जास्त अशा पद्धतीने असणार आहे पण तिथून पुढे वारे थोडे क्रॉसमध्ये चालणार आहेत म्हणजे सतरा अठरा ला वारेची जी स्पीड आहे ती अशी जी आहे ती आहेच पण उत्तरेकडे भागामध्ये दक्षिणेकडे ती क्रॉसमध्ये हिंगोलीचा पंधराचा रडार आहे चौदालाही काही ठिकाणी पडेल पण हिंगोलीचा व्याप व्याप्ती खूप कमी आहे ही सध्या दक्षिण महाराष्ट्र अं मराठवाडा नांदेड पट्टा लातूर परभणी बीड आणि जालन्याचा समावेश जास्त आहे त्यानंतर अहिल्या देवनगर परिसर सातारा सांगली आणि कोकण किनारपट्टीसह भाग जास्त आहे इकडे उत्तर भाग भोकरदन जाप्रभात आहे पण भाग बदलतची कंडिशन आहे इकडल्यासारखी तिकडे भाग व्याप्ती राहणार नाही जास्त प्रमाणामध्ये त्यानंतर जत मध्ये सुद्धा आहे मित्रा सांगली म्हटल्यानंतर जत आले सातारा म्हटल्यानंतर जत आले हे तुमचा जो काही परिसर आहे हा बरा राहणार आहे दोन दिवसामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतलाय माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांची धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय